नमस्कार, जय श्रीराम. सध्या मराठवाडा भागात भीषण पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेकडो गावांना या नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला आहे. अनेक कुटुंबाचे संसार वाहून गेले आहेत, घरे उद्ध्वस्त झाली आहेत, शेतीचे प्रचंड नुकसान झाले आणि हजारो नागरिक आज अन्न, पाणी, कपडे आणि औषधाची तीव्र टंचा टंचाईला समोर जात आहे. मुख्यमंत्री आपल्या राज्याचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील भाजप महायुती सरकार या नैसर्गिक आपत्तीग्रस्तांसाठी पूर्ण खंबीरपणे उभी आहे. त्यांना मदतही करते, शासन आपल्या स्तरावर करते. या लढ्यात आपण नागरिकांनीही खारीचा वाटा उचलावा असं माझं मत आहे, कारण आपले स्वतःचं कर्तव्य आहे. म्हणूनच सर्व पूरग्रस्त बांधवांसाठी जीवनावश्यक वस्तू संकलन करून पन्नास पूरग्रस्त गावांना एक हात मदतीचा या संकल्पनेतून भरभरून मदत करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. या मदतीत तुम्ही सहभागी व्हा. आपल्या परीनं आपल्याला शक्य असेल तेवढी मदत करा. अन्नधान्य असो, कपडे असो, पाणी असो, औषधं असो किंवा इतर जीवनावश्यक वस्तू असो, तुमच्या छोट्या हातभारामुळं एखादं कुटुंब या अडचणीच्या काळातून बाहेर पडणार आहे आणि ते पडू शकेल. मला काय मला खात्री आहे आपल्या भोसरी मतदारसंघातल्या सर्व शहरातल्या सर्व नागरिकांवर. चला मग एकजुटीनं, आपुलकीनं आणि मानवतेच्या भावनेतून या संकटग्रस्त बांधवांच्या सोबत उभं राहूया आपण, कारण त्यांच्या दुःखाचा काळ आपल्यासाठीही कसोटीचा काळ आहे. आपण दिलेली मदत ही केवळ वस्तू नसून ते अनेक कुटुंबांना दिलासा आणि आत्मविश्वास देणारा आशेचं किरण ठरेल. भोसरी मतदारसंघात पिंपरी चिंचवड शहरातल्या लोकांनी या अगोदर अनेक वेळा कोल्हापूर, सांगलीचा पूर असेल, चिपळूण महाडचा पूर प पूरग्रस्त परिस्थिती असेल, अशा अनेक भागात मदत केली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांवर माझा विश्वास आहे. मराठवाड्यातल्या या लोकांना, आपल्या कुटुंबातल्या या सगळ्या सदस्यांना आपण बाहेर काढूयात. धन्यवाद.